नमस्कार मित्रांनो, मी अमोल खांडेकर, राहणार कासेगाव, कराडजवळील कासेगाव. आत्ता ऊन भरपूर आहे आणि अशा 40 अंश टेम्परेचर ऊन असताना अशा वातावरणात असा प्लॉट आलेला आहे आणि हा प्लॉट बजबळकर टेक्नॉलॉजी यांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण प्लॉट आहे. आणि एवढं ऊन असतानासुद्धा यामध्ये भरपूर म्हणजे पानाची ग्रोथ असेल किंवा झाड एकदम टवटवीत आहे आणि प्लस आपल्या झाडासनी जी सेटिंग आहे ते पण एकदम भरपूर प्रमाणात आहे आणि हे तुम्हाला बघायला मिळेल. ह्या अशा प्रकारे आपल्या झाडासनी सेटिंग आहे. एवढ्या उन्हाळ्यात अशा प्रकारचं सेटिंग येणं हे जरा अवघड कंडिशन असते, पण ही फक्त बजबळकर टेक्नॉलॉजीमुळं हे शक्य होऊ शकले. धन्यवाद.
तर शेतकरी मित्रांनो, हा तुम्ही प्लॉट बघितला. 4 फेब्रुवारी लागवड झाली होती विरांग या व्हरायटीची आणि रखरखत्या उन्हामध्ये टेम्परेचरचा पारा 40 अंश सेल्सिअस वरती गेल्यानंतर ही प्लॉट दिमागात उभा आहे. कोणत्याही प्रकारचा रोग नाही. थ्रिप्स, माइट्स, पांढरी माशी, आळी न टुटाप लोटा, तिरंगा ज्याला आपण प्लास्टिक व्हायरस म्हणतो, अशा प्रकारचा कोणताही रोग नाही, पानाचं कर्लिंग नाही, असा दिमागात प्लॉट उभा आहे. आणि मल्चिंगपासून ते शेंड्यापर्यंतचं सेटिंग आहे. सेटिंग किती झालं हे बघण्यासाठी आपण त्यांना पाणी काढायला सांगितले होती आणि त्या पद्धतीने त्यांनी व्हिडिओसुद्धा करून आपल्याला पाठवलेला आहे. शेतकरी मित्रांनो, बजबळकर टेक्नॉलॉजी, नवीन तंत्रज्ञान, नवीन रिसर्चच्या जोरावरती प्रत्येक पिकाचं उत्पन्न डबल केलेलं आहे आणि टोमॅटोचं सुद्धा उत्पन्न डबल केलेलं आहे आणि ते पण उन्हाळ्यामध्ये शक्य करून दाखवलेलं आहे आणि त्याचा फायदा शेतकऱ्यांना होत आहे. शेतकऱ्याच्या शेतामध्ये कृषी प्रदर्शन घडवून आणत आहे. तर तुम्हालाही शेतकरी मित्रांनो याचा फायदा घ्यायचा असेल तर आमच्याशी संपर्क साधा.